ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की गुरु आणि शिष्य. तर मला बऱ्याच वेळेस बोलल्या जातं की तर गुरुबद्दल काही मंडळी सांगतात की आमच्या गुरुनी असं केलं, आमचं त्यांचं वर्तन काय बरोबर नव्हतं वगैरे काही काही गोष्टी बोलतात. म्हणजे गुरुविषयी तक्रार, थोडक्यात गुरुविषयी मनामध्ये द्वेष अशा भावना व्यक्त करतात. आता मी वेळेस सांगतो की गुरुबद्दल तसं काही बोलू नका. कुठल्याही कसं असतं, कोणतेही गुरु असेल, ते ज्ञानी असो अज्ञानी असो, गुरु एकदा दीक्षा घेतल्यानंतर गुरु आपण त्यांना म्हणून स्वीकारलं की त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये द्वेष असता कामा नये. आता ते का असू नये हे मी सांगणारच आहे पुढे, पण त्याचे परिणाम काय होतात हे पण सांगणार आहे मी, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून मी ते तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्ही कोणतेही गुरु केलेले असतील, मला त्याच्यावरून काही देणं, कुठलेही गुरु असतील तुमचे, साधे सिंपल असू द्या, लय ज्ञानी असतील नसतील, हे त्याच्यावरून देणे घेणं काही नाही. पण तुम्ही गुरु म्हणून एकदा स्वीकार केला त्यांचा, गुरु म्हणून तुम्ही त्यांच्याकडून दीक्षा घेतली, गुरुमंत्र घेतला असेल आणि त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये द्वेष अथवा काही वाईट विचार असतील तर ते आत्ताच काढून टाका. तुम्ही म्हणाल का बरं गुरु आमचे असे आहेत, तुम्हाला काय माहिती? हो, मला काहीच माहीत नाही. तुमचे गुरु कसे नालायक असो कसे असो, काय तुम्हाला तुमच्या मनामध्ये शिव्या येतात ना, कारण माझ्या बरेच जण शिव्या देतात हो, म्हणून मी तुम्हाला तसं बोललो. ते यापुढे देऊ नका, अजिबात देऊ नका. त्याचा परिणाम काय होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी एक माझा अनुभव सांगतो. 30 वर्ष झाले असतील, अगर 30-35 वर्ष झाले असतील, माझे गुरु मला लहानपणीच गुरुदीक्षा देण्यात आली. बहुतेक 10-11 वर्षाचा असेल कदाचित, अगर त्याच्यापेक्षा कमी बी असू शकतो. लहानपणी गुरुदीक्षा गुरुमंत्र वगैरे देण्यात आलेला होता मला. माझ्याबरोबर माझा भाऊ, माझी बहीण, या सगळ्यांना आम्हाला गुरुमंत्र देण्यात आला. आणि आमचे गुरु जे त्यावेळेस ते तरुण होते, एकदम तरुण. आम्ही लहान होतो पण ते तरुण होते. आणि विशेष म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच आम्हाला गुरुदीक्षा दिलेली होती, पहिल्यांदाच. त्याचं कारण काय होतं की आमचे आई वडिलांनी सांगितलं होतं की जन्माला येऊन गुरु करावा लागतो, त्यांचे ते तत्व होते. आणि जे आमच्या गुरुचे गुरु, आमच्या गुरुचे गुरु ते खूप वयस्कर झाले होते, खूप वयस्कर झाले होते, म्हणजे थकलेले होते ते. आणि ते आमच्या घरी आलेले होते. मग आमच्या वडिलांनी सांगितलं की आमच्या मुलांना दीक्षा द्यायची म्हटले तर काय करावं लागेल, द्यावं चालेल का, असं तसं. तर त्यावेळेस ते गुरु म्हटले की म्हणजे आमच्या गुरुचे गुरु ते म्हटले की आता माझं वय झाले म्हटले, ही मुलं आहेत म्हटले, आता मी काही दिवसाचाच आहे, 10-5 वर्षाचा म्हणजे जाऊ शकतो म्हणले. आणि त्यांना पुढे काही मार्गदर्शन करण्यासाठी ही मी नाही पोहोचू शकणार, त्याच्यासाठी माझा शिष्य आहे त्याच्याकडून गुरुमंत्र घ्या म्हणले. आणि त्या गुरुच्या आज्ञेनुसार आमच्या गुरुनी, ते आमचे म्हणजे आमचे समजा गुरुचे गुरु, त्यांनी सांगितलं आमच्या गुरुला की बाबा यांना दीक्षा दे, मुलं आहेत, तू आता तरुण आहेस, यांच्या जीवनाला तू पुरू शकतोस. अशामुळं त्यांनी पहिल्यांदाच आमच्या घरीच गुरुदीक्षा गुरुमंत्र दिला आम्हाला, आम्ही भावंडांना. माझे भाऊ मोठा, मी आणि माझी बहीण, या तिघांना आम्हाला गुरुमंत्र दिला त्यांनी. आता गुरुमंत्र दिला, मग ते गुरुमंत्र दिल्यानंतर जे आमचे गुरु गायब झाले, गायब झाले म्हणजे ते परत तब्बल 20 वर्षानंतर आले. 20-22 वर्ष म्हणाल तर काय अडचण नाही, आले. आता आम्ही लहानपणी त्यांना बघितलेलं थोडंसं, हां, तेवढं नकळतपणे. आणि ते आल्यानंतर आम्हाला कसे ओळखू येतील, पण ते कुठं गायब होते, काय त्यांचा ठाव ठिकाणा काही माहीत नाही. आणि नंतर फिरत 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 आले आणि शोध घेतला गावामध्ये, इकडे तिकडे विचारलं ते म्हणजे संगमेश्वर महाराज म्हणजे कुठं राहतात. मग आज म्हणजे इतक्या वर्षानंतर आल्यानंतर ते राहतात म्हणजे ती बाहेर असतात, म्हणजे कुठेही फिरतेत, काय त्यांचा ठाव ठिकाणा नसतो, पण घर आहे त्यांचं, पण घरी पण आता त्यांची आई असते तर वडील तर वारलेत म्हणले त्यांचे, आई असेल तर बघा म्हणले, पण त्यांना बी आईला माहीत नसतं नेमकं कुठं असते काय. का हो म्हणले, मी त्यांचा गुरु म्हणले, त्यांना भेटायला आलोय म्हणले. आणि ती संध्याकाळची वेळ होती, जरा 4-5ची वेळ असेल कदाचित म्हणजे. आणि त्यांच्याबरोबर एक दुसरे त्यांचे शिष्य होते. आणि हुडकत म्हणजे विचारला पहिल्या ठिकाणावर, तर मग झाली माझी अवगावून त्या दिवशी होतो मी घरी, भेट झाली माझी. आणि भेट झाल्यानंतर मग त्यांनी परिचय दिला, मी गुरु म्हणले तुमचा. मला अगोदर तर टेन्शन आलं. तुम्ही म्हणाला तर गुरु भेटल्यानंतर किती आनंद व्हायला पाहिजे. हो, आनंद साहजिक आहे, आनंद होणं. म्हणलं माझ्या गुरुने तब्बल 20-22 वर्षानंतर माझी भेट घ्यायची अवघडच आहे म्हणलं. म्हणजे थोडंसं माझं रक्त गरम होतं, मी जरा रागीट स्वभावाचा, तरी असू द्या म्हटलं, बरं या. मग ते पाणी वगैरे मग थांबवून घेतलं मुक्कामाला. आणि मग संध्याकाळी जेवण, पण मी जास्त काही बोललो नाही, मी रागातच थोडक्यात म्हटलं यांनी गुरु म्हणून मला काय शिकवलंय. हे थोडंसं म्हणजे हे झालं. आणि मग जेवण वगैरे म्हणलं, आता जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर मग हळूच मग चर्चा वगैरे, म्हणलं तुम्ही कुठं होतात, काय होता, तुम्ही कसा शोध घेतला, काय नाही म्हणले मी इकडे होतो तिकडे होतो, झालं. पण मग विषय निघाला, पण तुम्ही आता गुरु आला आहेत, राग येऊ देऊ नका म्हणलं माझा, पण तुमचं काम असते ना म्हणलं, मध्यंतरी कधी येणं, 2-4 वर्षाला, कधी वर्ष 2 वर्षाला भेट घेणं माझी, अगर काही अगर तुमचा ठाव ठिकाणा सांगणं, आम्ही भेट घेतलं, काहीतरी झालं असतं ना म्हणलं. इतक्या दिवस काय मला ज्ञान भेट दिलंय तुम्ही. मग याच्यातून आमची सुरुवात झाली थोडक्यात भांडणाला. असं बघता बघता मग मी म्हणलं तुम्ही असे कसे काय गुरु वगैरे, माझ्याकडून बोलण्या बोलण्यात जरा काही अशब्द गेले त्यांना बोलण्यात, ते काही बोलले नाहीत मला, पण मी भांडलो थोडक्यात. त्यांनी काही मला परत काही असं म्हणजे प्रतिउत्तरही दिलं नाही, काय नाही. आणि मग सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर ते त्यांना वाट लावलं. पण थोडंसं मी रागारागातच झालं थोडक्यात. त्यावेळेस भांडण होता त्यावेळेस आमची आई पण म्हटली की अरे तसं बोलून लागते, गुरु येते तुझे. पण आम्ही ऐकायच्या मनस्थितीत नव्हतो. खूप भांडण झालं, त्यांनी एक शब्द बोलले नाहीत बरं का ते, पण भांडलं. पण त्याचा वाईट परिणाम झाला माझ्यावर, खूप वाईट झाला. त्यांनी एक शब्दही न बोलता त्यांनी त्यांच्या मनात काय असेल ते असेल, त्याचा माझ्यावर खूप वाईट परिणाम झाला. जे होतं त्याच्या डोक्यात, म्हणजे आता मी ती इथं उल्लेख करू शकत नाही सार्वजनिक ठिकाणी, पण एकंदरीत बऱ्यापैकी जे व्हायचं गुरुचं दर्शन झाल्यानंतर ते आमचं वेगळंच होऊन बसलं.
पण उपरवाला माझ्या म्हणजे जपतपाच्या मी स्वतःच मी आपलं करीत असल्यामुळं काही गोष्टीमुळं मी तारल्या गेलो. पण काय व्हायचं नुकसान ते झालं, काय व्हायच्या गोष्टी ते झाल्या, ते काही चुकल्या नाहीत मला. आता हे बऱ्याच गोष्टी सांगायच्या नाहीत तुम्हाला. आता फक्त तुम्हाला एक सांगायचं की गुरुविषयी आपल्या मनामध्ये द्वेष अथवा राग हा जर असेल ना तर आपलं जीवन उद्ध्वस्त होतं. आता आम्ही एवढे जपतप करणारे, मंत्रसाधना करणाऱ्या माणसाला जर परेशानी होती झाली होती, आता नाही, आता म्हणजे आमचं सुरळीत चाललेलं आहे, गुरु येतात बोलतात सगळं, हे मागलला सांगालोय मी. 10-15 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वीची गोष्ट ही. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण गुरुविषयी मनामध्ये द्वेष अथवा राग व्यक्त करणं म्हणजे आपण विनाशकाले विपरीत बुद्धी म्हटल्यासारखं होतं. ज्याचा विनाशकाल येतो त्यावेळेस अशा विपरीत बुद्ध्या सुचतात माणसाला. आणि आपण जर ते गुरु कसाही असेल, आता माझ्या गुरुनं काही मला गुरुमंत्राच्या व्यतिरिक्त काही गोष्टी नाहीच सांगितल्या. मी आता बाकीच्या गोष्टी बऱ्याच इतर ह्याच्यातून समजा झालं मला आल्या त्या गोष्टी वेगळ्या, पण काही महत्वाच्या मला जी अपेक्षा होती ती काही अपेक्षा झाली नाही पूर्ण. आणि त्यानंतर मला कधी त्यांनी सांगितलं बी नाही अजून. पण मी पुन्हा तिथून पुढे मी थोडंसं सावध राहिलो, मला अनुभव आला गेला नंतर. तर तुम्ही जर तुमच्या गुरूबद्दल, तुम्ही तुमचे कोणतेही गुरु असतील आणि तुम्ही जर बोलत असताना त्यांच्याबद्दल अगर तुमच्या मनामध्ये द्वेष राग काही जर असेल तर ते काढून टाका, खरंच काढून टाका. तुम्ही सर्वसामान्य असाल, थोडंसं आमच्यासारखं मंत्रसंत्र करणारे असता तर काय असता, काही करत नाहीत ना तुम्ही. तुम्ही आमच्या एवढं करत, आम्ही एवढं करत असताना जर आम्हाला त्रास होतो तर तुम्ही सामान्य माणसं आहात, प्रापंचिक माणसं आहात. तुम्हाला किती होऊ शकतो याची कल्पना मी करायची नाही, कारण मी खूप जणांचा अनुभव घेतलाय. ज्याने ज्या व्यक्तीने गुरुविषयी मनामध्ये द्वेष, वाईट विचार असे बाळगले त्यांनी त्यांच्या प्रापंचिक जीवनामध्ये खूप वाईट घटना घडल्या. एक तर ते जीवनामध्ये ते सक्सेस झालेच नाही, सदैव ते ताण तणावामध्ये राहिले. आर्थिक बाजू, पुन्हा आरोग्याच्या बाबतीत बऱ्याच, आणि घरामध्ये त्यांना कुणीही पुन्हा कुत्रही विचारित नाही, अशा घटना घडल्या. नातलग दूर होतात, जे जवळचे आपले सख्खे माके म्हणतो ना, नातलग सुद्धा विचारित नाही. मी खोटं नाही सांगत, ही सत्य घटना आहे. नातलग विचारित नाहीत, मुलं विचारित नाहीत, सुना विचारणार नाहीत. वृद्धपणा तर एवढं खतरनाक बेकार जातं की कारण तो एक गुरुचा शाप असतो.
गुरु कधी कधी बोलून दाखवत नाहीत, पण त्यांच्या अंतर्गत मनातून जी काही निघाली ऊर्जा असते ती ऊर्जा आपल्याला घातक ठरते. म्हणून कधीही मनामध्ये गुरुविषयी म्हणजे वाईट हा विचार येता कामा नये. तुमचं आणि गुरुचं नाही जमत, अगर तुम्हाला काही जमत नसेल तर तुम्ही शांत बसा, पण मनामध्ये वाईट आणू नका. तुम्हाला नाही ना समजा पटत, जेवढं सांगतं तेवढंच, पण मनामध्ये त्यांच्याबद्दल काही वाईट आणायचं नाही. कारण हे शास्त्र आहे, त्याला गुरु म्हणजे ईश्वराची आणि तुमचं कनेक्ट करणारं नातं आहे ते. तुम्हाला वाटेल की आमचे गुरु ज्ञानी नाहीत असं वाटतं, ते ज्ञानी नाही, तुमच्यासाठी ते योग्य असतात. ज्ञानी असू नसू तो विचार तुम्ही नाही करायचा. तुमचे गुरु कसे असतील काही असेल, पण तुम्ही मनामध्ये त्यांच्याबद्दल असं कधीही ज्ञानी नाहीत असे नाहीत आणायचं नाही. आणि गुरुचा आदरच करायचा असतो, गुरुचा आदर करायचा असतो. त्यांच्याबद्दल वाईट तोंडातून शब्द सुद्धा आणायचा नाही. जे चाललंय ठीक आहे, आपल्याला नाही बोलणं होत नाही बोलायचं, पण त्यांच्याबद्दल वाईट मनामध्ये आणायचं नाही, कारण त्याचा परिणाम तुमच्या प्रापंचिक जीवनावर होतो. तुम्ही अनुभव बघा, तुमच्यापैकी जर कुणी जर तसं घेतलं असेल, केलं असेल कधी, तर तुम्ही तुमच्या प्रापंचिक जीवनामध्ये किती तुम्ही लॉसमध्ये चाललात हे तुम्हीच ओळखायचं आणि सांगायचं. एक मी तुम्हाला एक अनुभव सांगितला, माझा सांगितला, इतरांचे अनुभव सांगितले मी तुम्हाला की असं होतं, त्याला शास्त्र आहे, उगच नाही होत. कारण गुरु आणि शिष्य ही नातं वेगळं असतं आणि गुरु शिष्याचं नातं म्हणजे एक आपला पाठीराखा असतो. आणि त्या पाठीराख्याबद्दल जसं का आपण आई वडिलांबद्दल, आई वडिलाला परत बोलणं, आई वडिलांना समजा आई वडिलाच्या दोष काढणं हे सुद्धा पातक आहे. तसं गुरुच्या संदर्भात सुद्धा तेच आहे. जर तुम्ही आई वडिलांच्या बाबतीत बी तसंच विचार करत असता की आमच्या पप्पाला काही कळत नाही हो, दादाला बाबाला काही कळत नाही, हे सुद्धा चुकीचं आहे तुमचं. गुरु आई वडील हे सगळे आपल्याला वेगळ्या पद्धतीचे असतात, ते गुरुच असतात. आई वडील जसे गुरुच आहेत ते पण त्यांच्याबद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये जर तशी वाईट भावना येत असेल, माझ्या आईला काही कळतच नाही, हे सुद्धा म्हणू नका. आईला कळत नाही, आईला कळत होतं म्हणून तुला जन्म दिलाय. आज चार बुकत शिकले, अगर चार तुम्हाला पैसा मिळाला म्हणून तुम्ही अति शहाणपणा करताय ना, पण तुला जेव्हा तुला चड्डी बी घाला येत नव्हती बारकी, तुझी शी काढली, त्यावेळेस आईला अक्कल असल्याशिवाय काढली का तुझी?
आता आपण चार बुकं शिकून अगर मोठे झालो म्हणून आपण त्यांना नावं ठेवतो, ही महामूर्खपणाची लक्षणं आहेत. तुम्हाला सुद्धा म्हातारपणी येणार आहे, तुम्हाला सुद्धा म्हातारपण येणार आहे. तुमचे आताचे डिजिटल युग आहे, काय करतील तुम्हाला, कुठं खड्ड्यात लोटून देते, JCB लावून खड्डा खांदून वरून टाकून देतील, पता बी लागायचं नाही. पूर्वी तरी ठीक होतं. त्यामुळं आई वडील, वडीलधारी मंडळी, आजी आजोबा असतील, काही असतील, त्यांच्याबद्दल सुद्धा वाईट मनामध्ये आणायचं नाही. आणलं तर संपलात म्हणून समजा, त्यांचा शाप लागतो. तुमचा गुरु मेला अथवा आई वडील मेले तरी त्यांचा आत्मा तुम्हाला त्रास देऊ शकतो, तुमचं आयुष्य बर्बाद करू शकतो. तुम्हाला सोप्या वाटला काय सहज गोष्टीही? आई वडिलाला त्रास देणं, आई वडिलाबद्दल वाईट बोलणं अथवा गुरुबद्दल वाईट बोलणं, हे तुम्हाला सोप्या गोष्टी वाटतात का काय? अजिबात नाही. सोप्या समजूच नका. तुमचा कधी कार्यक्रम होईल ना सांगता येत नाही. मी सूचना सांगालो, तुम्ही एवढंच करा की तुम्हाला नाही पटत तर तुम्ही शांत राहा, पण त्यांच्याबद्दल वाईट म्हणू नका, वाईट बोलू नका, वाईट मनामध्ये विचार आणू नका. आई वडील गुरु ही तुमचे आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलतोय. जर शहाणे असाल तर आत्ताच तुम्ही हे डोक्यातलं काढून खूळ टाका आणि आपलं आनंदात जीवन जगण्यासाठी आई वडिलाचं, गुरुचं स्मरण करा, त्यांच्याबद्दल मनामध्ये चांगली भावना व्यक्त करा, तुमचं कल्याण आहे त्यामध्ये. नाहीतर विनाशकाले विपरीत बुद्धी ह्या कार्यक्रम होऊन जाईल आणि तुम्ही लवकर तुम्ही चांगलं चलत असताना तुम्ही वाईट ह्याच्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप वाईट गोष्टी घडू शकतात. माणसात माणूस राहत नाही. आपली परिस्थिती तुम्हाला सांगितले ना, तुम्हाला कुत्रही विचारित नाही, जिथं तिथं मानहानी होते आपली. लक्षात घ्या, हळूहळू स्टेप बाय स्टेप न होतं, एकदम नाही होत. त्यासाठी आजच सावध व्हा आणि बदला, एवढंच तुम्हाला कळकळीची विनंती. तुमचे कुणीही गुरु असतील, लहान असतील, मोठे असतील, कसे असतील, साधे सिंपल असतील, अडाणी असू, कसले असू, पण असतील ना तर त्यांचं ते करा. तुमचे अशिक्षित आई वडील जरी असतील तरी त्यांच्याबद्दल वाईट मनामध्ये आणू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवला. परत भेटणारच आहोत उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.